नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत फुमकर आणि आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष महेबुब शेख आहेत. आष्टी मतदारसंघाची निवडणूक अवघ्या काही दिवसावरच येऊन ठेपली आणि ते सुद्धा शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत. त्यांच्याशी बोलूयात. Aaj Marathiमध्ये स्वागत. काय सांगाल?
Thank you.
एकूणच आता ही निवडणूक सुरू झालेली आहे, तुम्ही पण इच्छुक आहेत, काय सांगाल?
असं आहे की लोकसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या. याच्यात आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला भरघोस यश मिळालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा देखील स्ट्राईक रेट हा 10 जागा लढून 8 जागा ह्या निवडून आल्यात. एक जागा पिपाणी या चिन्हामुळे शशिकांत शिंदे साहेबांची पडली, नसता आमच्या 9 जागा त्या ठिकाणी निवडून आल्या असत्या. आणि येणाऱ्या विधानसभेत देखील या मतदारसंघातून इतरांच्या सोबत मी देखील इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि शेवटी अनेक इच्छुक आहेत. शरद पवार साहेब, जयंत पाटील साहेब ज्याला कुणाला उमेदवारी देतील त्या उमेदवाराला निवडून आणणं आणि आष्टी मतदारसंघात शरद पवार साहेबांच्या विचाराचा आमदार करणं, तुतारी या चिन्हाचा आमदार करणं, यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.
विशेषतः तुतारीकडून जास्त उमेदवार इच्छुक आहेत. आष्टी मतदारसंघातून पण अनेकांनी शरद पवार गटाकडून उमेदवारी मागितली. कसा ह्याचा समेट घडवणार, काय सांगाल?
याच्यात दोन गोष्टी आहेत. एक गोष्ट, इच्छुक उमेदवार जास्त असणं हे आमच्या पक्षवाढीचं एक संकेत आहे की आमच्या पक्षाकडे गर्दी जास्त आहे. याचा अर्थ लोकांना खात्री झालेली आहे की या मतदारसंघात शरद पवार साहेबांचा विचार सोडून दुसरा आमदार निवडून येऊ शकत नाही, म्हणून जास्त इच्छुक आमच्याकडे आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे. आमच्याकडे सगळे कार्यकर्ते हे स्वतःची इच्छा व्यक्त करू शकतात, मत मांडू शकतात. समोरच्या पार्टी तसं दिसत नाही.
आता हे
तिकडं कार्यकर्ते दबावाखाली असतील म्हणून तिकडे इच्छुक होत नसतील किंवा तिकडून आपण निवडून येऊ अशी त्यांना खात्री नसेल.
मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही जोरदार चर्चेत आहे. त्याचा परिणाम पण लोकसभेला दिसून आला. विधानसभेला याचा कितपत परिणाम होईल, काय सांगाल?
निश्चितपणानं सरकारनं ज्या पद्धतीनं मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावायचा प्रयत्न चालू केलाय, म्हणजे हा का केलाय तर मुळात महागाई, बेरोजगारी, ज्या आपल्या महाराष्ट्रातल्या कंपन्या आहेत, मग वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प असेल, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्रात 1,58,000 कोटीची गुंतवणूक येणार होती, महाराष्ट्रातल्या 2 लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प उचलला, गुजरातला गेला. टाटा एअरबसचा प्रकल्प गेला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गेला, सिंदूरचा पाणबुडीचा प्रकल्प गेला, फिल्मफेअर अवॉर्ड गेलं, रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय चाललंय, हिऱ्याचा व्यापार चाललाय. म्हणजे एकूण 17 कंपन्या ह्या मागच्या 1.5 वर्षात ह्या गुजरातला गेल्यात. त्यातनं 11,98,000 कोटीची गुंतवणूक आपली गेली, 5,37,000 लोकांचा रोजगार बुडालाय. म्हणजे नवीन रोजगार उपलब्ध झाले नाही. आज शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, आज शेतकरी आत्महत्या करतो आणि या सगळ्या गोष्टीहून मग लक्ष विचलित करायचं म्हणून जाणीवपूर्वक मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावायचा. एकीकडं सरकारच्या शिष्टमंडळानं जाऊन मनोज जरांगे पाटलांशी चर्चा करायची, त्यांना आश्वासन द्यायचं, त्यांना GR द्यायचा, त्याची विजयी यात्रा काढायची, त्याचा गुलाल उधळायचा मुख्यमंत्र्यांनी. आणि दुसरीकडं ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात लोकांना ह्यांच्या सरकारमधल्या मंत्र्यांनी जाऊन जाहीर भाषणं करायची आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करायचा. म्हणजे सरकारमधले काही मंत्री जाऊन मनोज जरांगे पाटलाला शब्द देतात आणि काही मंत्री जाहीर भाषणामध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करतात. म्हणजे ह्या दोन समाजामध्ये वाद कसा विकोपाला जाईल ही सातत्यानं भूमिका या सरकारनं ठेवलेली आहे. आणि या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायची, ह्यांच्यामध्ये वितुष्ट आणायचं आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायचा हा कार्यक्रम सध्या सरकारने लोकसभेमध्ये तो प्रयत्न केला, तो अयशस्वी ठरला. आता विधानसभेला तो प्रयत्न अजून जोराने करत आहेत. काही लोकांना परत अजून मराठा आणि ओबीसी जास्त वाद कसा लागेल यासाठी त्यांनी त्या ठिकाणी प्लॅन केलंय.
आष्टी, पाटोदा आणि शिरूर हे तीन मतदार म्हणजे तुमच्या मायभूमीच आहे. यामध्ये तुमचा काय प्लॅन असणार आहे की पक्षाने जर तुम्हाला उमेदवारी दिली तर काय व्हिजन असणार आहे, काय सांगा?
आष्टी, पाटोदा, शिरूर या तिन्ही तालुक्यात खूप मोठे प्रश्न आहेत. या तिन्ही तालुक्यात एकही MIDC नाही. किमान एक एक हजार तरी मुलाच्या, 5-5 हजार मुलांच्या हाताला काम मिळावं असं एखादी MIDC असणं गरजेचं होतं, पण कुणीही ते काम केलं नाही. आज आष्टी, पाटोदा, शिरूर या तिन्ही तालुक्यात एकही साखर कारखाना चालू अवस्थेत नाही. म्हणजे जर आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी ऊस लावला तर त्या ऊस कुठं घालायचा म्हणून त्याला पाया पडत हिंडावं लागते. म्हणून जे रोख त्या ठिकाणी पैसे देणारं पीक आहे ऊस, ते ऊस जर पिकवला तर तो कोणत्या कारखान्याला घालायचा, तर ती सुद्धा व्यवस्था इथं केलेली नाही. सिंचनाचे अनेक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. ह्या मतदारसंघ प्रश्नांनीच त्या ठिकाणी वेढलेला आहे. इथं काही पण मागच्या 30-40 वर्षात काही विकास झालेला नाही. जो विकास झालाय, जे काही झालंय ते सगळं कागदावर झालंय आणि पर्सेंटेजच्या माध्यमातून झालेलं
आता तुमच्या पक्षाकडून सध्या अनेकांची इच्छुकांची यादी आहे, परंतु याच इच्छुकांना उमेदवारी मिळेल का ऐन वेळेला उमेदवार बदल, काय वाटतं?
आहे. आमचे आत्ता जे इच्छुक आहेत, जे लोकसभेच्या अगोदर आमच्या पक्षासोबत होते, ज्यांनी लोकसभेला शरद पवार साहेबांचं काम केलंय, त्याच्यापैकीच उमेदवारी मिळेल. इतर कुणीही उपरा उमेदवार आमच्या पक्षाचा उमेदवार असणार नाही.
आता दोन गट झालेत, अजितदादांचा आणि तुमचा. जे जुने तिकडं आमदार गेले ते तुमच्याकडून काय पुन्हा तुतारीकडून उभं राहण्यासाठी इच्छुक आहेत, काय संपर्क वगैरे आहे का?
नाही, आमच्याशी तर काही संपर्क करायचा प्रश्न नाही. पण पक्षाकडं फक्त आष्टी मतदारसंघापुरतंच नाही, तर ज्यावेळेला आम्ही पक्षाच्या कोर कमिटीमध्ये माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला सदस्य म्हणून ज्यावेळेला पक्षाने घेतलंय, त्यावेळेला आम्ही राज्य पातळीवर एक भूमिका मांडली की ज्या लोकांनी आत्ता शरद पवार साहेबाला फसवलंय, शरद पवार साहेबाच्या जीवावर जे आमदार झाले आणि त्यांनी शरद पवार साहेबाच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांनी पवार साहेबाला ज्यावेळेला गरज होती त्यावेळेला पवार साहेबाला सोडून गेले, पवार साहेबाचा अपमान केला, पवार साहेबाचा पक्ष चोरला. ते पक्ष चोरायसाठी ॲफिडेविट ज्यांनी दिले त्यातल्या एकाही माणसाला परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घेऊ नये ही राज्य पातळीवर भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडलेली.
संपूर्ण राज्यभरामध्ये तुमच्या गटाकडून किती जागा लढवल्या जाणार आहेत?
त्याच्या संदर्भातला निर्णय हा जयंत पाटील साहेब, पवार साहेब हे घेतील, उद्धव साहेब बसतील, नानाभाऊ बसतील, तो काय माझा नाही. पण एकंदरीत तिन्ही पक्ष हे समसमान जागा त्या ठिकाणी लढवतील.
एकूणच मराठवाडा आणि महाराष्ट्रात आपल्या पक्षाच्या किती जागा येतील असा अंदाज?
नाही, आम्ही ज्या जागा लढू, जसा आमचा लोकसभेला स्ट्राईक रेट राहिला 80%चा, तसा आमचा स्ट्राईक रेट हा वाढेल विधानसभेला. म्हणजे ज्या जागा आम्ही लढू त्याच्यामध्ये आमची टक्केवारी बघा, आम्ही 10 जागा लढलो, 8 निवडून आल्या, तशा तर 9च आल्या आमच्या, एक टेक्निकल गेली. भाजप 28 लढलंय आणि भाजपच्या जागा 9 आल्यात, म्हणजे एकूण जागा भाजप 28 लढून 9 जागेवर आलंय. म्हणजे भाजपचा एकूण पर्सेंटेज हे 32.10 आहे. 35च्या आत टक्केवारी शाळेत असली तर तो विद्यार्थी नापास होतो आणि आमची टक्केवारी ही 80%, म्हणजे आम्ही मेरिटनं पास झालेलो आहे. तसंच विधानसभेत देखील महाराष्ट्रातली जनता ही शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मेरिटनं पास करेल.
नवीन आता काय एखादी यात्रा वगैरे काय करण्याचा मोहीम आहे का?
आता 9 तारखेपासून शिवस्वराज्य यात्रा 2 ही आता जयंत पाटील साहेब, अमोल कोल्हे साहेब यांच्या माध्यमातून आता राज्यात सुरू होते. त्याचं समन्वय आणि नियोजन करण्याची जबाबदारी ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे आणि 9 तारखेपासून ती यात्रा 5 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातले जवळपास 112-13 मतदारसंघात जाणार आहे.
एकूणच या मुलाखतीच्या शेवटी काय सांगाल?
मुलाखतीच्या शेवटी एवढंच सांगेल की आष्टी पाटोदा मतदारसंघाचा जो काही विकास मागच्या 30-40 वर्षात झालेला नाही, तर तो विकास करण्यासाठी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातली जनता ही शरद पवार साहेबाच्या पाठीशी उभा राहील आणि शरद पवार साहेबाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात हे काम करू. मागचं देखील जे आता जे योजनेचं टेंडर हे निघालंय, हे जयंत पाटील साहेबाच्या वेळेलाच निघालंय. त्यावेळेला आमदारांनी स्वागत करून घेतलेत आणि त्यांनी देखील त्यावेळेला जाहिरातीत जयंत पाटील साहेबाचे आभार मानलेले आहेत. त्यामुळं आता जी आष्टी साठी जी 1.5 TMCची जी 6 TMCची जी पाण्याची योजना येते त्याचं श्रेय देखील जयंत पाटील साहेब आणि महाविकास आघाडीच्या सरकारचं आहे.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष महेबूब शेख. त्यांनी सांगितलं की आमच्याच पक्षाचे आमदार जास्त निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.